काय मग मंडळी, शिळ्या चपातीचे तुकडे खाल्ले, शिळ्या चपातीचे मेंदू वडे खाल्ले, खूप सारे पदार्थ खाल्ले, पण आज शिळ्या चपातीची इडली बनवली मी, खरंच बनवली बरं, चला सांगते. तर त्यासाठी ते शिळ्या पोळ्या घेतल्या. त्यानंतर आपल्याला शिळ्या चपात्या ह्या छान मस्त मिक्सरला बारीक करून घ्यायच्या, जशा आपण तुकड्याला बनवतो तशा. त्यानंतर यामध्ये घालायचा एक वाटी रवा. रवा घातला की छान एक ग्लास पाण्यामध्ये हे मिक्स करून बाजूला ठेवायचं आहे. छान मिक्स करून बाजूला ठेवलं की रवा छान भिजतो. पाहू शकता आपलं मिश्रण छान मस्त असं रेडी झालेलं आहे. आता यामध्ये घालायचा कढीपत्ता, चिरलेला कांदा, एक लिंबू, हळदी पावडर, मिरची पावडर, अमकं ढमकं चवीनुसार मीठ घालायचं आणि छान मस्त मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालायचं. जसं इडलीला बॅटर बनवतं तसंच बॅटर बनवून घ्यायचं. पाहू शकता आपलं बॅटर एकदम छान मस्त रेडी आहे. त्यानंतर इडली पात्रामध्ये भरायचं आणि याला 2 ते 3 मिनिट वाफ करून घ्यायची किंवा इडलीला करतो तशीच घ्यायची. आणि पाहू शकता आपली शिळा चपातीची इडली एकदम रेडी झालेली. पाहू शकता मस्त जाळी आलेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा आणि तुम्ही कधी करता हे कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. धन्यवाद.